तुझं लग्न कसं झालं होतं?
लय नादर झालं होतं. लग्न लय नादर झालं होतं. मामा आले बाबा.
किती दिवस म्हणजे हा आधी कसं कराय?
पाच रोजाची हळद होती माझी.
पाच दिवस हळद.
पाच दिवसाची हळद होती.
हा,
बैलगाडी रानात, बैल गाडी.
आणि पुन्हा लगीन आधी हो.
अख्ख्या गावात.
हो हो. आणि गव्हाची खीर.
आणि गव्हाची खीर. हम्म
आणि मग हे जेवढे लेकरं येते माग तेवढे गणगण खात होते.
हम्म अगं बाई.
हो, जेवढे लेकरं आहेत तेवढे. आणि लई हिंडत होते लेकरं.
आणि
आदलीचे खीर उडत होती इतका.
आणि पाच दिवस हळद.
आणि पाच दिवस ही हळद होती माझी.
नवरा आणि नवरीला लावायची का कोण कुणाला लावायचं?
नाही नाही, त्या बायानी.
हा <laughs>
नवरा नवरीचं नव्हतं, बायानी लावायची.
हा, अं, नवरदेवाला बी नवरीला बी.
हो, गडगड जेवाय बोलविलं की मळवट भरायची, हळद लावायची.
हा हा.
हो, आणि लेकरं तर मागू माय साऱ्या गावातले गडगड जेव कुठं इतकुली इतकुली खायची.
<laughs>
<laughs> आता कशाच्या कायच घेत असले.
नाही.
आता नाही तर लग्न एवढे भारी.
आणि पुन्हा मग पाचव्या दिवशी लग्न व्हायचं का?
पाचव्या दिवशी लगीन आणि संध्याकाळी वरात.
पाचव्या दिवशी आहे ते कसले ते बाहुला कसला करीत होते पाहिले कसला कशाचा?
हो, बाहुला लय आदर करीत होते.
कशाचा?
चिखलाचा, मातीचा इटा पाडायच्या आणि त्या दिवशी भाऊ भाऊला घालायचा, असा कोर काढली होती.
हा हा हा.
आणि मग तिथं मांडव करायचा, तिथं लगीन लावायचं, वरात मिरवायची.
आणि अं, मांडवाळ्या होत्या का?
मांडवळ्या होत्या, मोठे मोठे बाशिंग होते आमच्या लग्नात असे नागमोडे बाशिंग असे.
हा हा हा. तुला बांधलं होतं का?
हो, असं करून तोंड दिसत नव्हतं.
तसल्या बाशिंग.
एवढाली मोठाली एवढाली बाशिंग <laughs> असं होतं पहिले.
<laughs> आणि तू जिजाली बघितलं होतंस का लग्नाच्या आधी?
हा हा, आता कुठं इथं शिटत होत, कुठं बघितलं होतं.
जिजा बघितली होतीस? <laughs>
बघितले नाही ते तर कसं होत.
तुला पसंत होते का जिजा?
हा
पसंत होते का जिजा तुला? नव्हते. <laughs> मग पण पहिलं चलत नव्हतं हाय ना, म्हणायचं कामच नव्हतं.
हा, पहिले नव्हतं चलत काय काय नव्हतं चलत पहिले. पाच पाच रोजाची हळदी होत्या.
पण अं, बापाला म्हणायची टाप नव्हती ना की मला लग्न करायचं नाही काय नाही.
हो हा. आणि लग्न करायचं आणि इतका मोठा असा असा करून असा करून बुरका घ्यायचा.
हा.
किती बी हळद लावायला तोंडाला तरी ती तोंड दिसून द्यायचं नाही.
<laughs>
<laughs> असं होतं पहिले.
आणि
लग्न लय भारी होते ग.
बाहेर गावून वराड कशाने येत होतं?
हं?
बाहेर गावचं लग्न आल्यावर कुठून कशानं वराड येत होतं?
वराट काय दुसऱ्या रूम मध्ये करीत होते, रूम करीत होते.
हम्म. बैलगाड्या होत्या वाटतं पण.
बैलगाडीनं वराड नेत होते, गाड्या झुपू झुपू.
हम्म.
लगीन असलं की लांब असलं का नाही तर गाड्या झोपून वरात नेत होते.
हम्म.
लय गोड दिसत होतं पहिले लग्न.
आणि जेवाय काय करायचे?
जेवाय नुकती भात पापूड भजे.
हम्म. हम्म. हो का?
हो, अनेक बी करतेत की काय इथं करतेत.
हो.
त्या दिवशी यायला होते की इथं.
आणि नुकती होती आधी लग्नात आहे का नाही?
हो, लुगणी नुकती होती, लय खाऊ वाटत होती तवा.
हम्म. आता काय चव नाही त्याला.
आता काय चव आहे काय?
आता गुलाबजामुन करायलेत.
हो, आता गुलाबजामुन काय बी करतेत आता.
हम्म. हम्म.
मी आता म्हणलं पहिले लग्न लई भारी होते.
आणि तू रडली होती का तुझ्या लग्नात?
हा हा
रडली होतीस का? रडली होतीस का?
काय म्हणते की
नांदाय जाताना रडली होतीस का?
हा
लई का थोडं?
रडत होते ना वाय, पाच रोज रडत होते मी.
<laughs>
मला कडमागच्या मावशीनं त्या दिवशी नाव घालून हळद दिला मला तिथे पाठवलं इथे.
हा.
मी इथं राहतच नव्हते, तिकडे बक्कळ मागच्या मावशी पशीच राहायचे.
हा. हा. तिकडच राहायची सोय.
तिथं चांगलं होतं, इथं बाईचं काय होतं, लोकाची मजुरी करायला.
हा हा. पहिलं खाई खायला प्यायला बी नव्हतं पहिलं, आहे का नाही?
लग्नाने पहिला शिरा भात कडी करीत होते म्हणून.
हो, पहिलं नव्हतं काय. हो, पहिलं लई होते लग्न ती.
ल- नुकती होती आजीच्या लग्नात.
हो
शिरा भात कडी बी होती ना पहिले म्हण लग्नाने.
हो, मी आता म्हणलं
तुझ्या लग्नात काय होतं?
काय होतं
नुकती होती का शिरा होता?
नुकती.
आणि त्याच्या आधी कडी काय करीत होते? कडी भात बी करीत होते ना वाटतं, शिरा.
हो, कढी करीत होते, भात करीत होते, नुकती होती, लई खायची नुकती.
तुला काय काय सोनं घातलं होतं?
हा
सोनं काय काय घातलं होतं?
वजरटीक होती, तोड वाळ होते जुब, ती तोड अशी एक पाय आणि वरी आवळेचे वाळ आणि पुन्हा जुब फुलं, गळ्यात वजरटी, टाळ्या घातल्या होत्या मला इथवर.
हा. तोडं वाळ म्हणजे? हा. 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 हा.
हो, केल्या होत्या म्हातारी.
आणि मणी मंगळसूत्र.
हो हा हा
मग काय केलं सोनं? सोनं कुठं गेलं?
हिने मोडलं की त्या घराला.
<laughs>
तुझ्या आजीनं ती मोरली वड मी देईना गेलती की चार टाळ्या होत्या की लागला तवा मोडलं.
हा हा. हा हा. हा हा.
आणि मग पुन्हा कडमागच्या म्हातारीने दिल्या दोन आणि दोन तिन्ही औरंगाबाद जावा.
हम्म हम्म. आणि वरात कशी काढायचे?
हं मार तिकड नवरा नवरी न्यायची आणि ते वाजीत गाजीत आणायची.
वरात. हा.
गरगर एवढे एवढाली गुळ येत होते.
गुळ.
गुळ ते ती मोठी टिलची परात भरत होती अशी.
गुळ द्यायचे का?
हो, गुळ द्यायचे, गुळ वाटीत होते पहिले, साखर नव्हती, गुळ एवढाली खडे कशाचे खाऊ वाटता काय होते.
हा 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 हा. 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 आणि नाव घेत होतीस का तू घरोघर?
हो, घेत होते ना.
<laughs> लय जोरात लग्न झालं तुझं मग.
हो, जोरात झालं.
मंडप हे होता का लग्नाने पहिला?
मंडप मोठा लट होता.
हम्म हम्म.
इथंच इथं रखमाई पशी दे मंडप दिलता एक, माणसं मायचे नाही तिकडे बार तिकडे एक आणि इथं एक, आणि इथंच वरात बी दिलं एक.
बँडवाले होते का? हलकी होती पहिली लग्नात का बँड?
हा बँड होते ना, वजरती होते, वाजरती वाजरती आपले तुका सुताराचे ती तापाच होता की आता कोण राहिले दिसता, गौरधन राहिलाय ते मांगोडे काय त्याच त्याचा तापा होता की.
हलकी का बँड? वाजरती का? हम्म हम्म. ते सनया पिपाण्या.
हो, ते होतं तसलं पहिलं.
हम्म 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 हम्म.
बँड नव्हता, वज वाजरती होते पहिले, विकले होते वाजत.
हम्म हम्म हम्म, हम्म, हम्म.
हो, आता तिथलं बांगुडीत कोण राहिलं नाही. तुका सुतार होता, गंगा सुतार होता.
हम्म.